बातमी आहे Pimpri Chinchwad शहरामध्ये सुरू असलेल्या ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन व माता रमाई यांच्या स्मारकाच्या मागणीसाठी सुरू असलेल्या धरणे आंदोलनाची. सोमवार दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी Pimpri Chinchwad शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर शहरातील ओबीसी नागरिकांनी ओबीसी आरक्षण बचाव या मागणीसाठी धरणे आंदोलन केलं आहे, ज्यामध्ये विविध मागण्यांसाठी शहरातील ओबीसी नागरिक आक्रमक झालेत. त्याचबरोबर त्यागमूर्ती माता रमाई यांच्या स्मारकाच्या कामात दिरंगाई होत असल्यामुळे व महानगरपालिका माता रमाईच्या स्मारकाबाबत जाणीवपूर्वक उदासीन असल्याच्या आरोपाखाली माता रमाई स्मारक समितीच्या कडून धरणे आंदोलन करण्यात आले. नेमके आंदोलनकर्त्यांचे काय म्हणणे आहे जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहूयात.
गेल्या 14 दिवसापासून या ठिकाणी त्यागमूर्ती रमाई स्मारकाच्या संकल्पसिद्धीसाठी दुराजी शिंदे आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन करतायत. गेल्या 14 दिवसामध्ये ज्या पद्धतीनं प्रतिसाद द्यायला पाहिजे होता त्या पद्धतीनं प्रतिसाद महापालिकेच्या प्रशासनाने दिलेला नाही. 2 वेळा त्यांच्याशी बोलणी झाली, परंतु त्याच्यामधनं कुठलाही मार्ग अजून निघालेला नाही. संबंधित जागेच्या वर स्मारक व्हावं हे जवळपास 5 वर्षापूर्वी, 4-5 वर्षापूर्वी ज्यावेळा माई ढोरे इथल्या महापौर होत्या, पक्षनेते यावेळा एकनाथ पवार होते आणि स्टँडिंगचे चेअरमन संतोष अण्णा लोंढे होते, त्यावेळेला हा प्रस्ताव मंजूर झालेला आहे. तो जनरल सभेमध्ये पण झालेला आहे आणि तो स्टँडिंगने त्याच्यामध्ये आर्थिक तरतूद पण केलेली आहे. श्रावण हर्डीकर साहेब ज्यावेळा त्या ठिकाणी प्रशासक होते किंवा आयुक्त होते त्यावेळेला सावित्रीबाई स्मारक रमाई स्मारकाच्या संदर्भामध्ये प्रेझेंटेशन सुद्धा त्यांनी इथल्या सगळ्या आर्किटेक्टना बोलून आमच्या समोर केलेलं आहे. ही सगळी प्रक्रिया झालेली असताना सुद्धा गेल्या 6-7 वर्षापासून हे स्मारक का होत नाही हा मोठा प्रश्न आहे. आणि इथे मग इथल्या प्रशासनाचं इथल्या आंबेडकरी समुदायाला किंवा इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांचा अवमान करण्याचा हेतू आहे की काय हा प्रश्न याच्यामध्ये मिळतो. का आमच्या कार्यकर्त्याचा अवमान झाला ते हरकत नाही, परंतु ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सगळ्या घडवणुकीमध्ये सगळ्यात मोठा त्याग ज्यांनी केला, सगळ्यात मोठं योगदान ज्यांचं होतं ते त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांचं स्मारक, आमच्या आईचं स्मारक या ठिकाणी व्हावं असं आम्ही मागतोय ना, ह्याच्यापेक्षा वेगळं काय आम्ही मागतोय? आणि ते त्यांचं योगदान आहे. अरे काल आम्ही पाहिलं या ठिकाणी ज्यांचं काही योगदान आहे अशा लोकांना तुम्ही भारतरत्न देताय, ज्यांचं काही योगदान नसणाऱ्या लोकांच्या मोठमोठ्या स्मारकाला तुम्ही नावं देताय. आणि एक एवढी मोठी राष्ट्रमाता आमची असलेली रमाईचं स्मारक या ठिकाणी होत नसेल तर या प्रशासनाचा निषेध करावा तेवढा कमी आहे. जी कायदेशीर तरतूद असेल, जे काही कायदेशीर कारवाई करायची असेल ती कागदाची कारवाई, कागदांची कारवाई जी असेल, कागदांची कारवाई, ती कारवाई तातडीने या ठिकाणी प्रशासनाने केली पाहिजे.
सरकार, राज्य सरकारकडे ही जागा PMPL कडनं ताब्यात मिळण्यासाठी म्हणून जी प्रक्रिया आहे, तो जो तो प्रस्ताव पाठवायचा, तो प्रस्ताव त्यांनी तातडीने पाठवला पाहिजे. तो पाठवला असेल तर चांगली गोष्ट आहे, जर पाठवला असेल तर त्याचा पाठपुरावा केला पाहिजे, जर पाठवला नसेल तर तातडीने पाठवला पाहिजे. आणि या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये तातडीनं लवकरात लवकर या ठिकाणी रमाई स्मारक व्हावं यासाठी हे जे आंदोलन सुरू आहे.
कांबळे साहेब, जसं तुम्ही म्हणताय की प्रस्ताव मंजूर झालाय, याआधी देखील आंदोलन चालू होतं या संदर्भात, आता परत एकदा 14 दिवस झाले आंदोलन होते, तर जर आंदोलनाची जर दखल घेतली नाही पालिकेने तर पुढचं तुमचं पाऊल काय असतं?
हो ना, आता याच्यामध्ये असं आहे की सगळा Pimpri Chinchwad शहरामधलं नव्हे तर महाराष्ट्रभरामधला जो आंबेडकरी समुदाय आहे आणि त्याचबरोबर संविधानावर प्रेम करणारा, संविधानाचा आदर करणारा, त्या कायद्याचा आदर करणारा जो जो वर्ग आहे, त्या सगळ्या समाज समूहांना एकत्र घेऊन हे रमाई स्मारक व्हावं यासाठी म्हणून एक तीव्र स्वरूपाचं आंदोलन, एक जनआंदोलनाचं स्वरूपाचं आंदोलन या Pimpri Chinchwad शहरामध्ये उभारावं लागेल. आम्हाला ते उभारण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि त्याचा जो परिणाम होईल नंतर मग प्रशासनावर होईल किंवा कायदा आणि सुव्यवस्थेचा परिणाम त्याचा होऊ शकतो, त्याची जबाबदारी मात्र मग इथले जे आयुक्त आहेत त्यांना ती घ्यावी लागेल, इथल्या राज्यकर्त्यांना घ्यावी लागेल. मुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री म्हणून नगरविकास मंत्र्याच्या अखत्यारीमधला हा विषय आहे. तर नगरविकास मंत्री असलेले जे एकनाथ शिंदे आहेत त्यांना सुद्धा मी या ठिकाणी इशारा देऊ इच्छितो की जर तुम्ही सांगता की हे राज्य छत्रपती शिवराय फुले शाहू आंबेडकरांच्या विचारानं चालतंय, तर मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्नीचं रमाई स्मारक जर या ठिकाणी होण्याच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही जर आम्हाला मदत करत नसाल तर तुम्ही छत्रपती शिवराय फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराच्या विरोधामध्ये काम करणारे नेते आहात किंवा मुख्यमंत्री आहात असं आम्हाला म्हणावं लागेल आणि तुमच्या विरोधामध्ये सुद्धा आम्हाला आंदोलन करावं लागेल.
कांबळे साहेब, त्याचबरोबर ओबीसी बचाव देखील चाललंय, या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू आहे, तुम्ही देखील पाठिंबा दर्शवलाय, काय म्हणतात?
हा, याच्यामध्ये असं आहे, या ठिकाणी ओबीसींच्या आरक्षणावर हल्ला होतो किंवा ओबीसींचं आरक्षण धोक्यामध्ये आलंय अशा पद्धतीचा समज आता ओबीसी समाजाचा होऊ लागलेला आहे. ज्या पद्धतीनं या ठिकाणी शासनाकडनं सर्वे केला गेला, मराठा समाजाचा मागास असल्या संदर्भामधला सर्वे केला गेला आणि असं आज आकडेवारी जाहीर झाली की 100% मराठा समाजाचं Pimpri Chinchwad शहरामधलं आरक्षण सर्वे आमचा पूर्ण झाला. आणि आज मी अनेक माझ्या मराठा मित्रांना विचारलं, ते म्हणतात की आमच्या घरी आलेच नाहीत अजून कोणी आहे. मग हे 100% झाले कसं? याचा अर्थ हे सुनियोजित षडयंत्र आहे की या ठिकाणी एका ठिकाणी बसून कुठेतरी बसून त्या ठिकाणी मराठा समाजाला मागासवर्गीय ठरवायचंच अशा पद्धतीचा सर्वे या ठिकाणी जाणीवपूर्वक फॅब्रिकेटेड हा केला जातो की काय अशी शंका याच्यामध्ये निर्माण होते आहे. आणि मग त्या 55-57 लाख नोंदी नव्याने मिळत असं त्यांचं म्हणणं आहे. आमचं म्हणणं असं आहे की ज्यांनी अगोदर काढलेले होते ओबीसी होते तेच त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. नव्याने ज्या नोंदी आल्या ते ओबीसी तर त्यांचे पुरावे असतील, ग्राह्य दाखले असतील तर त्यांना मिळावे, ते ओबीसी मध्ये आहेत. 1967 सालापासून त्यांना ओबीसीचं आरक्षण मिळतच आहे. फक्त सरसकट मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी म्हणून जो सगळे सोयरे हा शब्द त्याच्यामध्ये घालण्यात आला आहे. आणि सगळे सोयरे याचा अर्थ काय होतो तर आईकडच्या नातेवाईकांना सुद्धा त्या आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी दाखले मिळावेत अशा पद्धतीनं. मग आंतरजातीय विवाह करणाऱ्या लोकांना संधी आहे तर ती संधी नाही आहे.
तर स्वजातीयच विवाह झाले तर त्याच्यामधनं ते होईल. मग एका बाजूला तुम्ही आंतरजातीय विवाह करणाऱ्या लोकांना प्रोत्साहन म्हणून 2 लाख रुपये अनुदान देताय, त्यांना संसारोपयोगी साहित्य देताय, सगळं करताय, आणि दुसऱ्या बाजूला स्वजातीय विवाह असेल तरच आरक्षण मिळेल असं म्हणताय. हा संविधानाशी केलेला तुम्ही द्रोह नाही का? तर यामुळं जर तुम्ही सगळ्या, मी तर असं म्हणतो की सगळ्या आंतरजातीय विवाह करणाऱ्या लोकांना जर या ठिकाणी जर आरक्षण द्यायचं ठरवलं ना, तर सगळ्या भारतच मागासवर्गीय होऊन जाईल. 100% लोकसंख्या मागासवर्गीय होईल. आता माझी मुलगी आहे, माझ्या मुलीनं केला आंतरजातीय विवाह मराठा समाजाशी. आता माझी मुलगी अनुसूचित जाती जमातीमधली आहे, जातीमधली आहे, आणि जर ते तिचा विवाहाला मान्यता मिळाली असेल तर मग तिच्या सोयऱ्यांना, आमच्या सोयऱ्यांना पण जमातीमध्ये जातीमध्ये आरक्षण मिळेल ना. तर सगळ्या या दृष्टीने सगळ्या समाजच या ठिकाणी मागासवर्गीय होऊ शकतो आणि मग हे धोकेदायक होऊ शकतं. आमचं म्हणणं असं आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण ते आरक्षण देत असताना ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागता कामा नये. त्यांना 10%, 12%, 15% काय त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये असेल ते आरक्षण त्यांना द्यावं, पण ते अतिरिक्त त्याची तरतूद करून ती तरतूद करण्याची व्यवस्था भारतीय संविधानाने दिली आहे. आणि तुम्हाला आरक्षण किती टक्के वाढवता येतं त्यासाठी लोकसभेमध्ये प्रस्ताव मंजूर करून घेणं गरजेचं आहे आणि तो करून घ्या. ते त्यांच्या हातामध्ये आहे, सत्ता त्यांच्याकडे आहे, बहुमत त्यांच्याकडे आहे, सगळं त्यांच्याकडे आहे, ते करणं शक्य आहे. परंतु ओबीसी मधनंच आरक्षण पाहिजे ही जी मागणी आहे, हटवादी मागणी आहे, ही मागणी खरं तर थोडीशी असंवैधानिक वाटते. आणि त्याचबरोबर एका बाजूला तुम्ही आरक्षण मागताय ओबीसी मधनं आणि दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे पाटील असं म्हणतात की जर आम्हाला आरक्षण दिलं नाही तर मग मी मंडल आयोगाबरोबर होईल, अशा पद्धतीची व्यवस्था आम्ही करू. हे काय म्हणणं झालं? हे म्हणणं काय झालं? म्हणजे मी मेले तर चालेल, पण सवत मिली तर चालेल, मी रडकी झाली तरी चालेल, नवरा मिळाला पाहिजे, अशा पद्धतीने काय हे पद्धत ही. आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे की मराठा समाजाला आरक्षण द्यावं, ते अधिकची तरतूद करून द्यावं. ओबीसीच्या आरक्षणावर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप होता कामा नये असं आमचं पहिल्यापासूनचं म्हणणं आहे.
खऱ्या अर्थाने Pimpri Chinchwad शहरामध्ये सकल ओबीसी समाज या धर्तीवर आज Pimpri Chinchwad शहरामध्ये एक दिवसीय धरणे आंदोलन घेतलंय. ज्या अर्थी 26 जानेवारीला ज्या प्रकारे GR काढला त्या GR ला हरकती मागवल्या गेलेल्या 16 फेब्रुवारीपर्यंत हरकती द्यायच्या आहेत. त्या धर्तीवर आज आम्ही या ठिकाणी सहीची मोहीम घेतलेली आहे. Pimpri Chinchwad शहरातून वेगवेगळ्या जातीतले ओबीसीचे सगळे लोक येतात आणि या ठिकाणी स्वतः त्यांच्या हाताने फॉर्म भरून देत आहे. आतापर्यंत 1,500 लोकांनी या ठिकाणी आपल्या हरकती नोंदवलेल्या आहेत. 16 तारखेवर Pimpri Chinchwad शहरातून किमान 20 ते 25 हजार हरकती पत्र आम्ही शासनाला जमा करणार आहोत.
मी स्वतः VJNT समाजातली कार्यकर्ती आहे आणि आज हा ओबीसी समाजाला आम्ही आमचा मोठा बंधू, मोठा भाऊ समजत असतो, कारण या समाजातल्या आरक्षणातून राजकीय आरक्षण जे आहे त्यातनं आम्हाला या समाजाच्या आरक्षणातूनच आम्हाला उमेदवारी दिली जाते आणि ओबीसी समाजाच्या आरक्षणातून आम्हाला उमेदवारी देऊन भरपूर आमचे गोरगरीब कार्यकर्ते नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत आणि समाजाचं प्रतिनिधित्व करत आहे. आणि कुठे कधीही आम्हाला ओबीसी समाजाने दुय्यम दर्जा दिला नाही किंवा आम्हाला कधीही त्यांनी दूर लोटलं नाही. म्हणजे त्यांच्या ताटातली काहीतरी भाकरीचा आम्ही थोडासा हिस्सा आम्ही सुद्धा घेतलेला आहे आणि त्या भाकरीच्या जी आम्ही ती भाकरी त्याचा हिस्से झालेला आहे ओबीसी समाजाचा, तर आज माझ्या ओबीसी समाजाची अख्खी भाकरीच पळवली जात आहे. आणि असल्या यावेळेस माझ्या विमुक्त जाती जमातीतल्या सर्व संघटनांनी आणि सर्व जाती जमातींनी ओबीसी बांधवाला या आंदोलनामध्ये पूर्ण पाठिंबा द्यावा, सहकार्य करावे असं माझ्यासारख्या एक साधारण कार्यकर्तीला वाटतं. कारण या ओबीसी समाजाने आम्हाला कधीही दूर लोटलेलं नाहीये. त्यांच्या हक्कातलं, त्यांच्या ताटातलं आम्हाला एक घास का होईना त्यांनी दिलेला आहे. आणि आज माझा ओबीसी समाज अडचणीत आहे, संकटात आहे, त्यांची भाकरी पळवली जात आहे. आणि असल्या वेळेस या वेळेस माझ्या भटकी विमुक्त जाती जमातीने त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, त्यांच्या सोबत उभं राहिलं पाहिजे आणि त्यांच्या या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा दिला पाहिजे. या प्रेरणेनेच मी आज या व्यासपीठावर उपस्थित आहे आणि मी या ओबीसी बांधवाच्या लढ्यामध्ये मी आणि माझा समाज पूर्ण पाठिंबा देत आहे.